पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी. अनेक जण वर्षानुवर्ष वारीला जातात, अगदी एकदाही न चुकता. कुठून येतं त्यांच्यात हे बळ? कुठल्या आध्यात्मिक शक्तीने ते भारले जातात? देहभान विसरायला लावणारं असं कोणतं रसायन या चैतन्यात दडलेलं असतं? तर मग ते रसायन, ते चैतन्य म्हणजेच साक्षात पांडुरंग. एकमेकांना जय हरी विठ्ठल म्हणत लहान थोरपण विसरत एकमेकांच्या पायी डोकी ठेवली जातात. एकमेकांच्या पाया पडतानाचं हे दृश्य तुम्हाला वारी व्यतिरिक्त इतरत्र कुठेही पाहायला मिळणार नाहीये. जातीभेद विसरून एकमेकांना माऊली माऊली या नावाने हाका मारत तो वारकरी जाती, धर्म, पंथ, भेद या सगळ्यांच्या पार गेलेला असतो. त्या वारीमध्ये नाचत गात असताना तो स्वतः पांडुरंग झालेला असतो आणि समोरच्या मध्येही तो फक्त पांडुरंगच पाहत असतो. अशा या पांडुरंगमय वारीचे हे दिवस. आणि म्हणून आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे याच पांडुरंगाची. गोष्ट ऐकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मग ती गोष्ट अशी की सुदामा नावाचा एक व्यक्ती पंढरपुरात राहत असे. तो पांडुरंगाचा निस्सीम भक्त होता. पांडुरंगाचं सदैव तो नामस्मरण करत असे. पांडुरंगावर त्याची अपार श्रद्धा आणि प्रेम होतं. पांडुरंगाची सेवा म्हणून तो नेहमी पांडुरंगाचं मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर झाडलोट करण्याचं काम करीत असे. झाडलोट केल्यानंतर जेव्हा तो पांडुरंगाला नमस्कार करण्याकरता जाई तेव्हा आपसुकच त्याच्या डोळ्यात पाणी येत असे आणि तो विचार करत असे की अनादिकालापासून माझा भगवंत या विटेवर उभा आहे, काही क्षणांचीही विश्रांती त्याच्या नशिबात नाहीये. दररोज हाच विचार करून जड अंतःकरणाने सुदामा घरी जात असे. पण मग एके दिवशी आषाढी वारीचा दिवस आला. अगदी पहाटे उठून लगबगीने सगळं काही आटोपून सुदामा पांडुरंगाला भेटायला त्याच्या मंदिरात गेला आणि पांडुरंगाला म्हणाला, देवा, आज तुझ्यासाठी इतका मोठा दिवस आहे, निदान आज तरी तुला विश्रांती घ्यायला हवी. आज तू विश्रांती घे, तुझ्या जागी या विटेवर मी उभा राहणार आहे.
हे ऐकता क्षणी पांडुरंग हसला आणि सुदाम्याला म्हणाला, सुदामा, पांडुरंग होणं इतकं सोपं नाहीये. पण मग सुदामा हट्टालाच पेटला होता. शेवटी भक्ताच्या हट्टापुढे त्या देवाचंही काही चाललं नाही, म्हणून पांडुरंगाने विश्रांती करण्याची कबुली दिली. पण मग जाताना तो सुदामाला म्हणाला, सुदामा, कमरेवर हात ठेवून, चेहऱ्यावर प्रसन्न मुद्रा ठेवून समोर जे काही घडेल ते फक्त शांतपणे पाहत राहा, त्याला प्रतिसाद मात्र देऊ नकोस. सुदामा होय म्हणाला आणि पांडुरंग विश्रांती करण्यासाठी निघून गेले. आषाढी वारीचा दिवस असल्यामुळे असंख्य भक्तगण त्या मंदिरात येत होते. कुणी फुलं वाहत होते, कुणी हार तुरे देत होते, कुणी तुळशी माळा वाहत होते. पण मग तिथे एक खूप श्रीमंत आणि धनवान असा एक व्यावसायिक आला. त्या व्यावसायिकाने कित्येक लाखांचं दान पांडुरंगाच्या दानपेटीत टाकलं आणि म्हणाला, देवा, माझ्या व्यवसायाची अशीच भरभराट होत राहू दे. पण मग जाताना मात्र तो आपलं पैशाने भरलेलं पाकीट तिथेच विसरला. मग काही वेळाने तिथे खूप गरीब असा भक्त आला. त्याने खिशातून एक रुपया काढला आणि पांडुरंगाला म्हणाला, देवा, आज तुझ्यासाठी इतका मोठा दिवस, पण मग तुला भेटवस्तू देण्यासाठी माझ्याकडे या एक रुपया व्यतिरिक्त काहीच नाहीये, तर मग हीच माझी आज तुला भेट आहे, असं म्हणत त्याने तो एक रुपया विठ्ठलाच्या दानपेटीत टाकला आणि त्याला म्हणाला की तुझी भक्ती करण्याचं सामर्थ्य आणि शक्ती मला दे. आणि म्हणाला की आज माझ्या घरात माझी मुलं बाळं उपाशी आहेत, त्यांचं पोट भरणे इतपतही पैसे माझ्याकडे नाही आहेत, तर मग आज त्यांचं पोट भरण्याची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवतो, तूच काय ते बघ. असं म्हणत जेव्हा त्याने डोळे उघडले, त्याची नजर त्या पैशाने भरलेल्या पाकिटावर पडली. तो आनंदित झाला. त्याने ते पाकिट घेतलं, त्याने विठ्ठलाचे आभार मानले. त्याला असं वाटलं की देवानेच हे त्याला दिलं आहे. तो आनंदाने मंदिराबाहेर पडला, जेवण घेतलं, घराकडे निघाला. वाटेत जिथे कुठे त्याला कुणी गरीब व्यक्ती भेटली, भुकेली व्यक्ती भेटली, त्या सर्वांना त्याने खाऊ घातलं आणि मग तो जेवण घेऊन आपल्या घरी गेला. आपल्या भुकेल्या मुलाबाळांनाही त्याने खाऊ घातलं.
आणि प्रत्येकाला तो एकच गोष्ट सांगत होता की हे पांडुरंगाने तुम्हाला दिलं आहे. सुदामा हे सगळं पाहत होता, पण मग त्याला प्रतिसाद मात्र द्यायचा नव्हता, कारण अशी देवाचीच आज्ञा होती. मग काही वेळाने मंदिरात एक व्यापारी आला. त्याला दूरदेशी व्यापारासाठी जायचं होतं, प्रवास लांबचा होता, प्रवास बोटीतून करायचा होता, त्यामुळे तो थोडासा घाबरला होता. तो पांडुरंगाच्या मंदिरात आला आणि पांडुरंगाला म्हणाला, देवा, मी पहिल्यांदा इतक्या दूर व्यापारासाठी जातो आहे, प्रवास समुद्रातून असणार आहे, त्यामुळे माझा प्रवास सुखकर होऊ दे असा मला आशीर्वाद दे. जेव्हा व्यापारी मंदिराच्या बाहेर पडणार होता तेव्हा तो पहिला जो धनवान व्यावसायिक होता, जो आपलं पैशाचं पाकीट तिथेच विसरून गेला होता, तो पोलिसांना घेऊन मंदिरात आला. पोलिसांनी व्यापाऱ्याला त्यावेळी तिथे पाहिलं आणि त्याने व्यापाऱ्याला पकडलं. व्यापारी आकांत करू लागला, ओरडू लागला, रडू लागला, त्यांना सांगू लागला की मी असं कोणतंच पाकीट पाहिलेलं नाहीये, मी असं कोणतंच पाकीट घेतलेलं नाहीये, तर तुम्ही मला सोडून द्या. पण मग पोलीस मात्र त्याला घेऊन जाऊ लागले. त्यावेळी सुदामा विचलित झाला. त्याला वाटलं की हे जे काही माझ्या समोर घडतं आहे हे चुकीचं आहे आणि मला आता हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. म्हणून तो त्या विटेवरून उतरला, स्वतःच्या खऱ्या वेशात आला आणि पोलिसांना जाऊन म्हणाला की या व्यापाराची यात काहीही चुकी नाहीये. हा व्यावसायिक इथे जे पैशाचं पाकीट सोडून गेला होता ते पाकीट खरं तर एका गरीब माणसाने घेतलं आहे. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून पोलिसांनी व्यापाराला सोडून दिलं आणि ते त्या गरीब माणसाच्या शोधात निघाले. थोड्या वेळाने तिथे पांडुरंग आला. तेव्हा सुदामाने सर्व हकीकत पांडुरंगाला सांगितली. तेव्हा पांडुरंग रागावले. ते म्हणाले की सुदामा, तू माझ्या आज्ञेचा अवमान केला आहेस. मी तुला सांगितलं होतं की तुझ्यासमोर जे काही घडत असेल ते फक्त तुला पाहायचं आहे, तुला त्याला प्रतिसाद मात्र द्यायचा नाहीये, तरी सुद्धा तू त्यात हस्तक्षेप केला आहेस. अरे, तुझ्यासमोर जे काही घडत होतं ते मीच घडवत होतो, ती माझीच योजना होती. जो व्यावसायिक पहिल्यांदा माझ्या मंदिरात आला, ज्याने मला लाखो रुपयांचं दान माझ्या दानपेटीत टाकलं, त्या व्यावसायिकाने ते पैसे भ्रष्टाचाराच्या मार्गाने कमवले होते. त्याला वाटलं यातले थोडे पैसे जर मी पांडुरंगाला दिले तर थोडी का होईना पण पुण्याई माझ्या पदरात पडेल, म्हणून त्याने ते पैसे मला दिले होते. दुसरा व्यक्ती जो तिथे आला जो गरजवंत होता, त्याच्या घरी त्याची मुलं उपाशी होती, त्याला मी ते पैशाचं पाकिट दिलं, कारण तो सत्कर्मी होता, तो सहृदयी होता. त्याने ते पैसे फक्त स्वतःपुरती नाही वापरले, त्याने ते पैसे फक्त स्वतःच्या मुलांची भूक भागवण्याकरता नाही वापरले, तर त्याने वाटेत भेटलेल्या प्रत्येक उपाशी माणसाला खाऊ घातलं. मग तिसऱ्यांदा जो व्यापारी माझ्या मंदिरात आला, जो दूरदेशी व्यापाराला जाणार होता, जो प्रवास सुखकर कर असं मागण्याकरता माझ्याकडे आला होता, तो खरं तर त्या प्रवासात एका वादळात मृत्युमुखी पडणार होता. पण मग म्हणून मी त्याला पोलिसांच्या हाती पकडून देणार होतो, कारण निदान तुरुंगात का होईना पण तो सुरक्षित आणि जिवंत राहिला असता. ही सगळी माझीच योजना होती, पण मग तू मात्र त्यात हस्तक्षेप करून त्या योजनेवर पाणी फिरवलंयस. आता मात्र सुदामा खजील झाला. त्याने पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवलं आणि तो विनवण्या करू लागला की देवा, मला माफ करा. आणि तुम्ही खरंच म्हणालात की पांडुरंग होणं सोपं नाहीये, हे मला आता कळालं आहे. त्या पांडुरंगासारखं कुणालाच होता येणार नाहीये, कारण त्या सम तोच आहे. आज एवढ्यावरच तुमचा निरोप घेतीये. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल. जय हरी.